नाही, रोमॅन्टिक करण्याचा ऑकवर्डनेस नव्हता, नाचाचा थोडा ऑकवर्डनेस होता, कारण मी अगदीच वाईट नाचतो. पण एकमेकांना खूप गृहीत धरायला लागतो की ही व्यक्ती आपलीच आहे, ही कुठं जाणार. तर तो एक आहे ना निग्लिजन्स येतो एकमेकांशी वागण्यात. पार्टनर आहे तो शेवटच्या क्षणापर्यंत तुमच्या किंवा त्याच्या त्याच्या शेवटच्या क्षणापर्यंत तुमच्या सोबत असणार आहे आणि तुम्हाला छोट्या छोट्या गरजेपासून मोठ्यात मोठ्या गरजेपर्यंत तीच व्यक्ती तुम्हाला साथ देणार आहे. हे
हाय, हॅलो, नमस्कार, सगळे स्वागत आहे Marathi Manoranjan Vishwa चॅनलमध्ये. आणि सध्या रंगभूमीवर नवीन नाटक दाखल झालेलं आहे, ते म्हणजे आपण यांना पाहिलं का. आणि त्यानिमित्ताने Vikram Gaikwad आपल्या सोबत आहेत. सर, आपलं स्वागत आहे. तर काय सांगशाल की तुमच्यापर्यंत नाटक कसं आलं?
Thank you, thank you. मला आमचे जे निर्माते आहेत राव सर आणि पोद्दार सर, त्यांनी कॉन्टॅक्ट केला होता आणि मला गोष्ट सांगितली त्यांनी की आपण यांना पाहिलं का म्हणल्यावर आपल्याला ते दूरचित्रवाणीवर जे सह्याद्रीवर लागायचं हरवलेल्या माणसांचं, तर पहिले ते येतं डोक्यात. मग त्यांनी गोष्ट सांगितली, मला ती आवडली. मग ते तारखांचं मॅनेजमेंट होतंय का जरा चेक केलं 2 दिवस आणि मग आलं माझ्याकडे नाटक.
पण आता पाहिलं की आतापर्यंत सगळ्या भूमिका तुझ्या ज्या आहेत त्या देवाच्या असतील किंवा त्यानंतर एक सिरियस भूमिका असतील आणि त्यानंतर आज एक वेगळं हलकं फुलकं नाटक तुझ्याकडे येतंय. तर काय क्लिक झालं तुझ्या त्याच्यामध्ये की बाबा नाही हे म्हणून मला करायचंय?
क्लिक होण्यापेक्षा मी वाट बघत होतो अशा पद्धतीच्या भूमिकेची, कारण काय होतं आपल्याकडे थोडंसं टाईपकास्ट झाल्यासारखं होतं की एखादी भूमिका तुमची पिरियडिक चालून गेली किंवा सिरियस चालून गेली की हा माणूस वेगळ्या पद्धतीने काय करू शकेल की नाही याची खात्री नसते. मग त्यापेक्षा मग कॉमेडी करणाऱ्यांना कॉमेडी द्या, सिरियस करणाऱ्यांना सिरियस करा, मायथो करणाऱ्यांना मायथो द्या, असं ते हे होतं, सेपरेशन होतं. मग मला खरंच आभार मानायचे विजय सरांचे, विजय केंकरे सरांचे, की त्यांनी मी हा रोल करू शकेल असं त्यांना वाटलं. तर मला सुद्धा काही सिरियस रोल, काही ऐतिहासिक मालिका जशा मी फिल्म्स करतो दिग्पालच्या, तर त्या फिल्म्स, असं एखादं हलकं फुलकं नाटक, आर्टिस्ट म्हणून हे सगळं हवं असतं ना आपल्याला. प्रत्येक आपल्याला वकील पण करायचा असतो, आपल्याला इन्स्पेक्टर पण करायचा असतो, आपल्याला गुन्हेगार पण करायचा असतो, आपल्याला हिरो पण करायचा असतो.
बरोबर.
तर तसं ते एक मला फार मजा आली की मला हे नाटक त्यांनी ऑफर केलं.
पण जेव्हा आता काही प्रयोग झालेत, तर काही प्रयोग पाहिले गेलेत आपल्या जवळच्या मित्रांकडून असेल किंवा तुमच्या बायकोनी प्रयोग पाहिला, तेव्हा त्यांची रिएक्शन काय होती? बाबा कधी पाहिलं नाही आतापर्यंत अशा भूमिकेमध्ये, कारण बराच एक 10 वर्षाचा कालावधी होऊन गेला कॉमेडी नाटक करून तुम्हाला, आता ती रिएक्शन कशी होती?
खरं तर ते खुश होते. त्यांना म्हणजे मी जसा जनरली त्यांच्याशी वागतो तशाच पद्धतीचं एक नॉर्मल हलकं फुलकं कॅरेक्टर त्यांना पाहायला मिळालं. अदरवाईज कसं होतं, दुसऱ्या भूमिका जेव्हा वेगळ्या पद्धतीच्या भूमिका करतो तर त्यात एक वेगळा काहीतरी आव आणावा लागतो. कारण म्हणजे ऐतिहासिक असेल, नेतोजी पालकरांची भूमिका करायची असेल तर तो एक आव आणावा लागतो. पण इथं मी आत्ताच्याच काळातला एक पुरुष आहे, त्यामुळे मला ते त्यांना ते नॅचरल वाटलं जास्त.
ओके. आणि आता पाहिलं की आपण तुषार सर असतील किंवा मधुरांबरोबर तुमचं पहिलं काम आहे आणि याच्यामध्ये तुम्हाला थोडंसं रोमॅन्टिक पद्धतीने डान्स म्हणा किंवा ते आता सांगितलं त्या पद्धतीने करावं लागलं. ऑकवर्ड सिच्युएशन होती का पहिल्यांदाच काम करायचं त्यात रोमॅन्टिक करायचंय?
नाही, रोमॅन्टिक करण्याचा ऑकवर्डनेस नव्हता, नाचाचा थोडा ऑकवर्डनेस होता, कारण मी अगदीच वाईट नाचतो, त्यामुळे थोडासा ऑकवर्डनेस होता. पण नंतर आम्ही जेव्हा हळूहळू रिहर्सल्स केले तर स्टेप्स पण सोप्या होत्या आणि मग माझ्या लक्षात आलं की आपण उगाचच घाबरत होतो या गोष्टीला, कधीच न केलेले असल्यामुळे आपल्याला ती येतच नाही असं एक आपल्या डोक्यात एक फिक्स झालेलं असतं. पण एकदा केल्यानंतर हळूहळू लक्षात येतं की हे तितकं पण अवघड नाहीये जितकं आपण त्याचा बाऊ करून ठेवला होता.
आता मी ते सांगितलं मधुरताईंना सुद्धा की आता ते मला म्हणले की ऍक्च्युअली मध्ये मी त्यांना नाचवते याच्यामध्ये, पण ते म्हणलं काळजी करू नका, प्रॅक्टिसमध्ये परत असं होईल की ते तुम्हाला नाचवतील आणि ते तरबेज होतील याच्यामध्ये आणि आम्हाला भविष्यात एखाद्या फिल्ममध्ये नाचताना सुद्धा ते दिसतील.
<laughs> नक्कीच नक्कीच, कारण शेवटी प्रॅक्टिसच आहे जी तुम्हाला सुधरवत जाते.
हे नाटक जे आहे ते कशा पद्धतीने नवरा बायकोचे नातेसंबंध जे आहेत ते कशा पद्धतीने नाटक पाहतो असं वाटतं?
काय होतं नाटका म्हणजे नवरा बायकोचं आयुष्य असं असतं की मला असं वाटतं की आपण लग्नाचा हार घालताना किंवा मंगळसूत्र बायकोला बांधताना जी बायको असते आपल्यासमोर किंवा बायकोसाठी जो नवरा असतो आपल्यासमोर, तो 10 वर्षांनी तोच नाही राहत. म्हणजे फिजिकल चेंजेस होतात, बायकोचं वजन वाढतं, नवऱ्याचं वजन वाढतं, टक्कल पडतं, ह्या सगळ्या गोष्टी बाजूला राहू द्या. स्वभावात सुद्धा खूप फरक होतात की आपण एकमेकांना खूप गृहीत धरायला लागतो की ही व्यक्ती आपलीच आहे, ही कुठं जाणार. तर तो एक आहे ना निग्लिजन्स येतो एकमेकांशी वागण्यात. म्हणजे हेच एखादा माणूस आपल्या घरी पाहुणे आले तर अचानक पाहुणे म्हणतात काय तुझी बायको सुगरण आहे, काय ती छान सगळं टापटीप ठेवते, काय हे करते. पण ते नवऱ्याला आतनं वाटत नसतं बऱ्याचदा, कारण जेव्हा ते नसतात तेव्हाची बायको वेगळी असते.
हो.
सेम बायकोच्या घरचे येतात तेव्हा नवरा फार काय बसा बसा, पाणी घ्या, हे घ्या. ते जेव्हा ते जातात तेव्हा बायकोला नवरा तसा वाटत नसतो. कारण आपण नवीन आलेल्या व्यक्तीसाठी जेवढा अटेन्शन देतो ना, तेवढं जो आपलाच आहे, ज्याला खरंच जास्त गरज आहे अटेन्शनची, त्यालाच अटेन्शन देण्यात मागे राहतो. तर हे सगळं या नाटकात सांगायचंय.
नक्कीच. आणि मग तुला काय वाटतं की जेव्हा आपण आता सध्या पाहतोय की म्हणजे मीडिया वाढलेला आहे, की करमणुकीची साधनं वाढलेली आहे, समजा नवरा जरी नसेल किंवा बायको जरी नसेल तरी आपण वेगवेगळे ऑप्शन्स खूप असे निघालेले आहेत, पण जे म्हणजे मन दोघं जण आहेत नवरा बायको, ते कुठेतरी स्वतःमध्ये नातं वाढवण्यात, ग्रो करण्यात कमी पडतात. तर काय वाटतं तुला की ज्यांचं लॉंग म्हणजे बऱ्याच वर्षापासूनचे आहे, समजा 10 वर्ष लग्नाला, 15 वर्ष झाले, पण एक तो रटाळपणा आहे, त्यांनी तो कसा बाजूला केला पाहिजे, कशाच्या माध्यमातून ते बाजूला जाऊ शकतो?
मुळात हे जे काही दुसरे एंटरटेनमेंटची साधनं आहेत ती व्हर्च्युअल आहेत, हे कळलं ना ज्या दिवशी, त्या दिवशीच हा रटाळपणा निघून जाईल. कारण तुमच्या त्या लग्नाचा काळ असेल किंवा तुमचा जो पार्टनर आहे तो शेवटच्या क्षणापर्यंत तुमच्या किंवा त्याच्या त्याच्या शेवटच्या क्षणापर्यंत तुमच्या सोबत असणार आहे आणि तुम्हाला छोट्या छोट्या गरजेपासून मोठ्यात मोठ्या गरजेपर्यंत तीच व्यक्ती तुम्हाला साथ देणार आहे. हे जरी लक्षात आलं ना तरी मग ह्या गोष्टी काही मॅटर नाही करत. तुम्ही टेलिव्हिजन आलाय, विविध मीडिया साधनं आली आहेत, ती तुम्ही एकत्र बसून बघूच शकता की त्यासाठी सेपरेट वेगळा, तुझ्या मोबाईलवर तू वेगळा, माझ्या मोबाईलवर मी वेगळा, असं कशाला असं व्हायला पाहिजे.
तर ते फक्त लक्षात येत नाही आपल्या, की आपल्याला एक छोटंसं भांडण झालं की असं वाटतं की आता काय मला काय फरक नाही पडत, कारण मुळात ती काय म्हणतात ती इंटेन्सिटी, ती ओढ थोडीशी कमी झालेली असते. ते ह्युमन नेचर आहे, त्याला काय म्हणजे आत्ताच्या काळाचा दोष नाहीये. कदाचित 1000 वर्ष आधी सुद्धा नवरा बायकोचं हेच होत असेल, तेव्हा तर काहीच नाही, ते आपले बिचारे काय दगड फोडायला लाकडं तोडायलाच जायचे, पण तेव्हाही त्यांच्यात ते होतच असणार, ती ओढ थोडी कमी होऊन जाते आणि मग हे सगळे प्रॉब्लेम्स निर्माण होतात.
बरोबर. तर आता प्रेक्षकांना नाटक पाहण्यासाठी काय आव्हान करशील?
मला असं वाटतं की तुमचं लग्न आत्ताच झालं असेल किंवा तुमच्या लग्नाला खूप वर्ष झाली असेल, 10 वर्ष, 20 वर्ष, 30 वर्ष, पण तरी सुद्धा एकमेकांविषयी आपण यांना का पाहिलं असा जर प्रश्न पडत असेल तर आमचं नाटक पाहायला या, आपण यांना पाहिलं का.